नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनी सुप्रिया सुळे यांचे भावनिक व्हॉट्सअॅप स्टेटस आणि स्पष्ट भूमिका. पुणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त खासदार सुप्रिया सुळे यांनी आज सकाळी आपल्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर एक भावनिक संदेश शेअर केला. त्यांनी लिहिलं आहे, सहन करायला शिका. आपल्या डोळ्यासमोर अन्याय होत असतो, आपण प्रयत्न करत राहायचं. आपल्या बाजू कितीही खरी असली तरी अन्याय होत असतो, आपण काही करू शकत नाही. परिस्थिती आपल्या हातात नसतात, तेव्हा घट्ट व्हायचं, सहन करायचं, कर्तव्य करत राहायचं. आपले संस्कार कधीही विसरायचे नाहीत. या स्टेटसवर पत्रकाराने विचारलं असता सुप्रिया सुळे म्हणाले, हा माझा वैयक्तिक स्टेटस आहे, मी काही वक्तव्य केलेलं नाही. विमानात बसल्यावर आईने दिलेला सल्ला आठवला, तोच मी लिहिला. एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःचं मत मांडणं गैर नाही, प्रत्येकाला तो अधिकार आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन वेगवेगळ्या गटांनी वर्धापन दिन साजरा केला. पुढील वर्षी वर एकत्रित वर्धापन दिन होईल का असा एक प्रश्न पत्रकारांनी विचारल्यावर सुळे यांनी म्हटलंय, तुमच्या अपेक्षा असतील तर त्या माझ्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवा. तसेच चार आमदारांनी पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना पक्ष एकत्र यावा यासाठी पत्र दिल्याचं त्यांनी सांगितलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सव्वीस वर्षांच्या वाटचालीवर बोलताना सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय की हा पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला आहे. या प्रवासात अनेक नेत्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे मोलाचे योगदान आहे. हे सर्व टीम वर्क आहे, एकट्या व्यक्तीचा प्रवास नाही. आज मला विशेषतः स्वर्गीय आर आर पाटलांची आठवण येते. अनेक नेते जे पक्षात आहेत किंवा होते त्यांचं योगदान विसरता कामा नये, असाही लोक उल्लेख त्यांनी केला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
एक मिनिट ताई, जे स्टेटस ठेवले त्यानंतर त्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा चर्चा सुरू झाली.
कोणाचा तरी
तुम्ही म्हणताय की सहन करायला शिका, नेमकं काय आणि कोण सहन करायचं?
मी म्हणत नाहीये,
हा,
माझ्या आईने मला जो सल्ला दिला तो काल मला विमानात बसवल्यावर आठवला, तो मी ट्विट केला.
बर
आणि मी व्हॉट्सअपवर माझा पर्सनल स्टॅटस येतो.
बर
एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःचं मत मांडणं ह्याच्यात गैर काय? आणि एक भावना असते,
काही भावना जी आहे ती वर्धापन दिनाच्या पहिल्या दिवशी आल्याने त्याची चर्चा सुरू झाली.
ताई, जो वर्धापन दिन साजरा होतोय, खरं तर दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत, पुढच्या वर्षीचा वर्धापन दिन आम्हाला राष्ट्रवादीचा एकत्रित बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
तुमची अपेक्षा असतील तर मी ती माझ्या जे वरिष्ठ आहेत त्यांना कळवेन.
कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे ताई.
कार्यकर्ते
आमदार जे आहेत ते बोलताना पाहायला मिळत आहेत. प्रदेश अध्यक्षांकडे आमदारांनी चार आमदारांनी जे आहे ते पत्र देखील लिहिलेलं आहे. चार आमदार म्हणतायत की एकत्र आलं पाहिजे.
हे सागर.
गेल्या सव्वीस वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या ज्या नेत्या, पदाधिकारी, कार्यकर्ते ही संघटना आहे, ही संघटना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले सव्वीस वर्ष कार्यरत आहे. सव्वीस वर्षात प्रत्येकाचा प्रत्येकाचं खूप मोठं योगदान आहे. This is team work. कोणी व्यक्ती एक सगळं करू शकत नाही.
त्याच्यामुळे सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे, मोठं टीमवर्क आहे. आज मला आवर्जून कैलासवासी आर आर पाटलांची आठवण येते. अनेक असे लोक असतील जे पक्षाचे अध्यक्ष राहिले, या पक्षात आज कुठे आहेत नाहीयेत, गेलेली आहेत, त्या गोष्टी आज काही काढायच्या नाहीत. प्रत्येकाचं योगदान आहे, त्याचा त्याच्या कष्टाचा मान सन्मान झाला पाहिजे या मताची मी आहे.
पण ते
ताई,
ताई, अनेक
अनेकांची
सगळा निर्णय जो आहे
ताई,
इच्छा अशीच आहे, अनेकांची इच्छा अशीच आहे की दहा जूनला निर्णय होईल, म्हणजे दहा जूनला मोठी बातमी समोर येईल असं वाटत होतं.
सगळा निर्णय जो आहे तो तुम्ही घेणार आहात.
अनेकांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, अनेक आमदारांनी देखील बोलून दाखवले.
कार्यकर्त्यांकडून इच्छा व्यक्त केली जाते.
तुम्हाला काय वाटलं?
साहेबांनी यापूर्वी सांगितलं की ताई निर्णय घेतील याबाबतचा.
हा, ताईंना सर्व
मग कधी
निर्णय
अधिकार आहेत.
निर्णय घेणार आहेत किंवा काय नेमकं?
घेण्याचे अधिकार आता ताईंकडे आहेत, मी निर्णय प्रक्रियेमध्ये नाही असं साहेब म्हणाले होते.
मला असं वाटतं की ज्या काही भावना असतील त्या पक्षाच्या मीटिंग्स मध्ये होत राहतात. त्यामुळे सगळ्या मी केलं तर चौदा पंधरा दिवस नाहीये. तुम्हाला माहिती आहे, ऑपरेशन सिंदूरसाठी पहिलं ब्रीफिंगसाठी मी दिल्लीला गेले आणि तिथून सलग अकरा दिवस मी देशाच्या बाहेर ऑपरेशन सिंदूरसाठी होते. परत आले, एक दिवस मत दोन दिवस मतदारसंघात झालेल्या दुष्काळ, आपला जो पाऊस आला, पूरासारखी परिस्थिती झाली, त्याची सगळ्याची पाहणी करण्यात दोन दिवस गेले आणि कलेक्टरांकडे फॉलोअप. ते नाही झालं की सिलेक्ट कमिटी इन्कम टॅक्सचं बिल आणायचंय, कारण का ते एक जुलैच्या आधी इन्कम टॅक्सचं बिल आलं नाही तर ते इम्प्लिमेंट होणार नाही. त्याच्यामुळे कालचा माझा पुरा दिवस गेला. मी काल रात्री उशिरा इन्कम टॅक्सचं बिल करून इथे आले. हा कार्यक्रम करून मी पाऊण वाजताच निघणार आहे कार्यक्रमातून, कारण का आज सात वाजता माननीय प्रधानमंत्र्यांनी आमच्या सगळ्यांच्या डिब्रीफिंगसाठी बोलवलंय सात वाजता, कारण ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये काय फीडबॅक देशातून आलेला आहे त्याचं एक डिब्रीफिंग ऑलरेडी डॉक्टर जयशंकरजींना झालेलं आहे. आणि त्यानंतर आज माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना जे जे खासदार या ऑपरेशन सिंदूरच्या जी ग्रुप सेव्हन जे साती ग्रुप गेले होते त्या सगळ्यासाठी आम्हाला आज सात वाजता बोलवलं आहे. त्याच्यामुळे मी पक्षाचा कार्यक्रम करून लगेच पावणे दोन पाऊण वाजता निघणारे कार्यक्रमातूनच.
ताई लक्ष्मण
त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या एक पंधरा एक दिव पंधरा सोळा दिवसामध्ये ना संघटनेशी कुणाशी बोलायला, ना घरात कुणाला, ना नवरा ना मुलं, कुणाशीच बोलायला गेल्या पंधरा दिवसात खरंच वेळ नाही मिळाला.
ताई, पण त्या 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 चार पाच आमदारांची जी भूमिका आहे ताई,
ताई, वर्धापन दिन होतोय. लक्ष्मण हाके असं म्हणतात की हा काळा दिवस आहे. वर्धापन दिन म्हणजे ओबीसी समाजासाठी काळा दिवस.
हे लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. लोकशाहीत लोक मांडत असतात.
ताई जे चार पाच आमदार आहेत, जे चार पाच आमदार आहेत त्यांची भूमिका
आज आजपर्यंत दादांनी मोठी भूमिका पार पाडली वर्धापन दिनानिमित्त.
कोणी?
दादानी.
दादांनी
पवार.
हा,
चोवीस वर्ष अनेक वर्धापन दिनाचे नियोजनाचे कार्यक्रम असतील. आज आठवण येते दादांची.
दादाची आठवण रोजच येते, सगळ्याच भावांची. मला सहा भाऊ आहेत, त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते.
दादांना फोन करणार का आज शुभेच्छा द्यायला ताई?
माझ्या सगळ्यांचीच बोलणं होत असत, कारण का नाही नाही सगळ्या शुभेच्छा भाऊबीजेच्या, दिवाळीच्या, वाढदिवसाच्या, वर्धापन दिनाच्या, इंडिपेंडन्स डेच्या, रिपब्लिक डेच्या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्यांना देते.
नाही, वर्धापन दिनाची शुभेच्छा.
ताई, काल मुंबईमध्ये घटना घडली रेल्वेची.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.